मला असं वाटतं की भाषण करूच नये आणि केवळ घोषणांचाच कार्यक्रम करूया, कारण या नुसत्या घोषणा नाहीयेत, तर तो एक त्वेष आहे, उद्वेग आहे, उत्साह आहे, संताप आहे. पण नुसत्या घोषणा देऊन निवडणुका नाही जिंकता येणार. जसं आता हे मिंधे सरकार करतंय, घोषणांचा पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ. आपल्याला नुसत्या घोषणा करून नाही चालणार. राजन, तुम्ही सांगितलं, मी दोघांची भाषणं ऐकत होतो आपल्याप्रमाणे, त्याच्या आधीची भाषणं काही मी ऐक-, ऐकू शकलो नाही. राजन राजेजी बोललेत, आणखीन ज्योतिताई तुम्ही बोलल्यात, प्रत्येकाने आपापले विचार मांडले. पण राजन, तुम्ही जे बोललात ते फार महत्वाचं आहे. दुबार मतदार नोंदणी आणि कलेक्टरना सांगून सुद्धा त्यांनी काही केलं नाही, तीन महिने थांबा. मग हे सरकारी कलेक्टर आणि मेंढ्यांचे कलेक्टर, मेंढ्यांचे कलेक्टर माहिती आहेत ना, एक चांडाळ चौकडी आहे म्हणतात, हे सगळे कलेक्टर कुठे पाठवतो ते बघा. यांना तुरुंगाचे गज मोजायला लावूया, कारण ही काही गंमत नाहीये. हे ठाणं जे उभं राहिलेलं आहे त्याच्या मागे शिवसेना प्रमुखांचं प्रेम, ठाणेकरांचं शिवसेना प्रमुखांवरचं प्रेम आणि ठाणेकरांची शिवसैनिकांची मेहनत, अपार मेहनत. ही मेहनत जर झाली नसती तर मेंढ्यांची दाढी उगवलीच नसती. विषय अनेक आहेत आणि संजय यांनी उत्तम भाषण केलेलं आहे. आता उत्सुकता नमक हराम टूची आहे. समोर दिसतोय पण तो जगाला दाखवायचा आहे. फक्त संजय एकच, ती नागाची उपमा दिली, नागाचा कमी काय अपमान करू इच्छित नाही, तर मांडूळ आहे, गांडूळ नाही मांडूळ, दुतोंड्या, ज्याला फणाच नाहीये, सरपटणारे प्राणी आहेत. फणा, फणाला सुद्धा एक स्वाभिमान लागतो. हे मोदींसमोर वळवळणारं मांडूळ आहे. ते तो उल्लेख केलास ना, दिल्लीवर, दिल्ली समोर लोटांगण घातलं, कारण हे स्वतः सरपट्ट आहे. रोज आपलं घालीन लोटांगण, म्हणजे पॅन्ट तिकडे झालं ती खराब नाही होत, फोन आला कीच खराब होते.
जसे असाल तसे या, नशीब पॅन्ट घातलेली असते, ते ताबडतोब जातात. पण या त्याच वेळेला त्यांनी लबाडी करूनही जिंकलेले आहेत. खरं म्हणजे ठाणेकरांचं मी कौतुक करायला आलेलो आहे, कारण सगळं काही पळवलं, जोर जबरदस्ती, पैशाचं वाटप, एवढं करून सुद्धा सव्वा पाच लाख ठाणेकर आपल्या सोबत निष्ठेने आणि प्रेमाने उभे राहिले. सव्वा पाच लाख. ते बाजूला आपली वैशालीताई बसलेली आहे, साधी महिला का कार्यकर्ती, समोर मिंद्याचं कार्ट, स्वतः मिंदे, तरी सुद्धा या माझ्या कार्यकर्त्या महिलेचा पराभव करायला विश्वगुरूंना आणावं लागलं. ह्या आपला विजय. जवळपास सव्वा चार साडेचार लाख मतं कल्याणकरांनी दिली. हा सर आपला विजय, कारण आपल्याला लांडी लबाडी करून काही नकोय. जे काय आहे ते हक्काचं पाहिजे, प्रेमाचं पाहिजे. विकत भाज्या घेता येतात, मतं विकत नकोय आम्हाला. मतं नाही विकत घेत आपण कधी. आणि प्रचंड पैसा ओतून सुद्धा ही एवढी मतं मिळवली, तरी सुद्धा विजय समोर दिसत नाही म्हणून लांड्याला बड्या केल्या. ती मुंबईमध्ये एक आपल्या अमोल कीर्तीकरांची सीट अठ्ठेचाळीस मतांनी पराभव होऊ शकतो आपला मुंबईमध्ये, होऊच शकत नाही, ही चोरलेली सीट आहे. आणि त्याच्यानंतर ज्या दोन निवडणुका झाल्या, एक पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ, संपूर्ण मुंबई त्याच्यात मतदान करते, पदवीधर आणि शिक्षक. म्हणजे असं काही नाही की जो काही पदवीधर नाही तो काही समजदार नाही, पण जो सुशिक्षित आहे आणि मुळामध्ये शिक्षक जे पुढची पिढी घडवत असतात, आजपर्यंत कधी मतदान झालं नाही एवढं मतदान पदवीधरच्या मतदान मतदान मतदानामध्ये झालं, मतदारसंघात झालं. आणि प्रचंड मताधिक्याने आपल्या शिवसेनेचा भगवा हाती घेतलेला उमेदवार त्यांनी निवडून दिला. शिक्षक सुद्धा पहिल्या प्रथम आपण निवडून दिला मुंबईकरांनी. मग मुंबई ठाणे सगळे एकच आहे, कोकण माझंच आहे, कोकण माझंच आहे, कोकणामध्ये पर्व होऊ शकतो आपला. पण हे सगळे जे काही चाळे चालले हे अब्दालीचे चाळे आहेत. आपल्यामध्ये फूट पाडायचं. मी का अब्दाली बोललो? रागाने त्वेषाने नाही नुसतं बोललो. अहमद शहा, अहमदाबाद शहा नाही, अहमद शहा. नाही तर कोणतरी म्हणेल अहमदाबाद शहा, तसं नाही. सगळ्या गुजराती लोकांबद्दल माझा राग नाही, पण जे माझ्या महाराष्ट्राला लुटतायत त्या दरोडेखोरांवरती राग आहेच, आणि त्यांना गाडायचं म्हणजे गाडायचंच, कोणत्याही परिस्थितीत गाडायचं.
मी काय लेना ना देना, आता परत सोळा तारखेला येत आहेत. म्हणजे असं इतिहासात म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सुद्धा जो औरंगजेब महाराष्ट्रावरती चालून आला, त्यांच्या घोड्यांना सुद्धा, सैन्याच्या घोड्याला घोड्यांना सुद्धा पाणी पिताना पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. तसे या अब्दालीच्या खेचरांना पाण्यामध्ये उद्धव ठाकरे दिसतो. ही खेचरं आहेत. पण तुम्ही अजून महाराष्ट्राचं पाणी जोखलेलं नाही, महाराष्ट्राने अजून तुम्हाला पूर्ण पाणी पाजलेलं नाही. हा सामना आता होऊ द्या, महाराष्ट्राचं पाणी काय असतं ते तुम्हाला दाखवून देईल शिवसेना. किती पैसा ओतू द्या, किती योजना ओतू द्या, आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याच्यात तुम्ही गफलत करू नका. हे थोडंसं तुम्हाला मी वेगळं सांगतोय, कारण संजयनी चांगलं जे काय सांगायचं सांगितलंय, पण संघटनात्मक जे काम आहे म्हणून तर त्याला संघटना म्हणतात. नुसता काहीतरी जमाव आला, जमाव आला तर फटाके फोडेल नाही तर हिंसाचार करेल, पण तसा जमाव नकोय मला. मला संघटनात्मक काम करणारे माझे सैनिक जे आहेत हे माझं सैन्य आहे. म्हणून मध्ये मी जे बोललो ना मुनगंटीवारना की अरे तुम्ही माझा पक्ष चोरलात, सगळं चिन्ह चोरलं, सगळं चोरलं, तेही कमी पडतंय म्हणून तुम्ही लंडनला जाऊन वाघनखं घेऊन आलात. पण आता वाघनख आणि मुनगंटीवार काहीच जुळत नाही, काहीच जुळत नाही. पण ही वाघनख तुम्ही जी म्युझियम मध्ये ठेवलेत ती कदाचित एक प्रतीक म्हणून ठीक आहे. त्याच वाघनखाने अफजल खानाचा कोथळा काढला असेल किंवा नसेल ह्याचा काही पुरावा नाही असं त्या म्युझियमने सुद्धा म्हटलेलं आहे. पण महाराज शिवकालीन ते हत्यार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी ते वापरलं होतं, म्हणून त्या वाघनखांबद्दल आम्हाला आदर आहेच. पण आत्ताच्या काळातली वाघनखं ही आहेत जे माझे सैनिक आहेत, ही वाघनख आहेत. आणि म्हणून मी अब्दालीला घाबरत नाही, येऊच दे. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावरती संकट आलं तेव्हा जे महाराष्ट्राने एक तेज दाखवलं ते तेज पुन्हा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आता सुद्धा यांच्या ज्या काही योजना आहेत, पंधराशे रुपये देत आहेत. अहो पंधरा लाख देणार होतो तुम्ही, पंधरा लाखाचे पंधराशे का झाले? प्रत्येकाच्या खात्यामध्ये भाई और बहनों जो विदेश में पैसा पडा है ना तो सगळा आणला तर तुमच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये असेच येतील. मग त्या पंधरा लाखाचे पंधराशे का केलेत? वरची शून्य कोणाच्या खिशात गेली? मिंध्याच्या. कारण जाऊ तिथे खाऊ हा यांचा धंदा आहे. आज सुद्धा ठाण्यामध्ये ती जी एक योजना आणतात क्लस्टर, चांगली योजना चांगली आहे, त्या घरांना तिथल्या लोकांना घरं मिळाली पाहिजेत. पण टांगावा काय करायचा, देखावा काय करायचा की सरकारी सरकारी योजना आहेच, कंपनी सरकारची आहे महाप्रीत, पण यांची महाप्रीत यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरवरती आहे, लोकांवरती नाहीये.
ही जी प्रीती आहे त्यांची, म्हणजे प्रेम आहे, ते कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरना ठरवून हेच त्यांचे धंदे अनेक वर्ष चाललेले आहेत. जे कॉन्ट्रॅक्टर ठरवणार त्यांनीच टेंडर भरायचं. आता सुद्धा तुम्ही महापालिकेत जाऊन विचारा, ठरलेल्या कॉन्ट्रॅक्टरनाच कामं मिळा दिली जातात, दुसऱ्या कोणालाही काम दारामध्ये सुद्धा उभं केलं जात नाही. ही ठाण्याची परिस्थिती आहे. आणि ठाण्याची परिस्थिती महापालिकेची एवढी वाईट झालेली आहे. इथे काही माझे नगरसेवक सुद्धा असतील किंवा ज्यांना महापालिका कळते तेही आहेत. राजनजी तुम्ही सुद्धा आहात, हे राजन इथले राजन आमचे तुम्ही पण आहात, सगळेच महापालिकेमधले लोक आहेत. ठाणे महापालिकेला कर्जाचे डोहाळे लागले, कर्जबाजारी होते. कोणी केली कर्जबाजारी? कुठे गेले पैसे? संपूर्ण जिल्ह्यामध्ये रस्त्यांवरती खड्डे, राज्यभर खड्डे, खड्डेच खड्डे. म्हणजे सगळीकडे खड्डे पाडून वरती आमच्यावरती बोटं दाखवली जात आहेत. ह्यांनी घोटाळा केला, ह्यांनी घोटाळा केला. अरे तीन महिने थांबा, तुमची सगळी जी काही मित्र परिवार आहे, होय मित्र परिवार आहे, तो आम्ही उघडा केल्याशिवाय राहणार नाही, हे आज त्यांना मी इशारा देतोय. तुम्ही करा, तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही घोटाळे करताय, पण आमचं लक्ष नाही आमच्याकडे. आम्ही सुद्धा अडीच वर्ष मी स्वतः मुख्यमंत्री होतो. गेल्या अनेक वर्ष महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आणि याही पुढे राहणार आहे. ठाणा काय, मुंबई काय, इतर सुद्धा. त्याच्यामध्ये त्या महापालिकेत सुद्धा महापालिकेमध्ये सुद्धा जी काही लोक अधिकारी आहेत, ज्यांना जनतेबद्दल प्रेम आहे, ते बरोबर माहिती आमच्याकडे देत असतात. ते जरा निवडणूक होऊ द्या, मग बघा आम्ही काय करतो ते, जरा होऊ द्या. पण सगळीकडे वाट लावून टाकतायत. आणि म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की तुम्हाला आपल्या राज्याचं मंत्रालय मुंबईत हवंय का अहमदाबादमध्ये? आपल्या राज्याचा कारभार मुंबईतून चालला पाहिजे का दिल्ली का अहमदाबाद मधून? लोकसभेची निवडणूक होती, ती देशाच्या लोकशाहीचा गळा घोटणारी एक निवडणूक होती. जर आता आता आहे शेपटावरती निभावलंय अब्दालीच्या, आता बरचसं आपण आटोक्यात आणलेलं आहे, आता मनमानी नाही करू शकत ती लोक. पण तशीच ही लढाई म्हणजे लोकशाहीची लोकशाहीच्या शत्रूशी लढाई ही आपल्या लोकसभेची होती, तशीच ही येणाऱ्या विधानसभेची लढाई शिवसेना विरुद्ध गाडले गेलेच पाहिजेत. पण महाराष्ट्र द्वेष्ट्यांबरोबर आपली लढाई होणार आहे. महाराष्ट्र द्वेष्टे जे माझ्या भिकेला लावू पाहत आहेत, म्हणजे मराठी माणूस कसा ताट मानेने उभा राहिला, नाही ताट मानेने उभा नाही राहायचं, हातात भिकेचा कटोरा घे आणि मोदींसमोर खाली मान घालून उभे राहा.
हे नाही सहन करणार. हे नाही आम्हाला शिव शिवरायांनी शिकवलं ना, आमच्या शिवसेना प्रमुखांनी शिकवले. हे बाळासाहेबांचे विचार असूच शकत नाही. महाराष्ट्राची वाताहत झाली तरी चालेल, पण तिकडे दिल्लीमध्ये जाऊन लोटांगण घाल, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. आणि या विचारांचे जे कोणी तोते असतील, या तोत्यांची वळवळ ही या निवडणुकीत आपल्याला पूर्ण थांबवावीच लागेल, पूर्ण थांबवावी लागेल. हे जे काय यांचं सगळं चाललेलं आहे, सगळं जे येते ते गुजरात, येते ते गुजरात. आज सुद्धा मी ऐकतोय, अजून ते मला कन्फर्म करायचं आहे, आणखीन एक मोठा प्रकल्प हा गुजरातमध्ये गेलाय. म्हणजे आम्हाला तुम्ही भीक देताय, माता भगिनींना पंधराशे पंधराशे रुपये भीक देताय तुम्ही आम्हाला. मुलाबाळांनी काय करायचं? आम्हाला हक्काचं पाहिजे. शेतकरी सुद्धा त्याच्या हक्काचं मागतोय, भीक नाही मागत. मी सुद्धा ग्रामीण भागात फिरतो, तुम्ही सुद्धा ग्रामीण भागात फिरत असाल, जा शेतकऱ्याला विचार, तुला घर बसल्या फुकटचे पैसे पाहिजेत तर तुला तुझ्या कष्टाचे पाहिजेत. शेतकरी सांगेल मी स्वाभिमानी आहे, मला कष्टाचा पैसा पाहिजे, त्याच्या पलीकडे मला एक सुद्धा भिकेचा पैसा नकोय. म्हणजे आमचे हक्क मारून टाकायचे, स्वाभिमान मारून टाकायचा आणि कोपराला गुळ लावायचा. ज्या वेळेला एका पाठोपाठ एक प्रकल्प गुजरातमध्ये चालले होते तेव्हा हेच मिंदे बोलले होते, काळजी करू नका, मोदीजी बोलले ह्याच्यावर मोठा प्रकल्प तुम्हाला देतो. किती मोठा प्रकल्प दिला? आला एक सुद्धा प्रकल्प नाहीये. अजून सुद्धा शेतकरी आत्महत्या करतच आहेत, बेकारांचे लोंढे फिरतातच आहेत. आणि जी लाडकी बहीण योजना काढले, मी एका म्हणजे संभाजीनगरमध्येच एका शेतात उतरलो, शेतकरी आले सगळे, दादा तुम्ही आमच्यासाठी देव आहात. म्हटलं जाऊ दे बाबा, मी देव बीव नाही, मी तुमच्यासारखाच आहे. नाही तुम्ही आमचं कर्ज माफ केलं. म्हटलं ठीक आहे, आशीर्वाद असू द्या. मग तिकडे काही महिला शेतात काम करत होत्या. म्हटलं काय ताई खुश आहात ना? ती काम करत होती बिचारी. तुला का? म्हटलं नाही पंधराशे रुपये मिळतायत. तुला काय पंधराशेने घर चालतंय वय? पंधराशेने काय होते? बाजूला तिचा छोटा पोरगा होता. पंधराशे रुपयात मला म्हणाली की याच्या शाळेची सोय होते. म्हटलं कुठल्या शाळेत जातोय? तुला ऍडमिशन घ्यायला पैसे नाही येत, पंधराशे रुपये घेऊन करू काय, कोणाच्या उरावर घालू? पण एक समाधान मला वाटलं की माझ्यासोबत सगळे अंबादास दानवे आणि संभाजीनगरचे कार्यकर्ते होते, त्यांच्या मुलाला एका शाळेत ऍडमिशन मिळवून दिली, त्याच्या शिक्षणाची सोय केली, ह्याचं मला समाधान आहे. पण अशी कितीतरी मुलं राज्यभर आहेत. काय पंधराशे रुपयाने काय होणार आहे? वह्या पुस्तकं येणार आहेत? ज्या पुस्तकावरती सुद्धा जीएसटी लावलाय, शिक्षणावरती जीएसटी आहे. आता तर कर म्हणजे आयुर्विम्यावरती जीएसटी, म्हणजे विम्याची जाहिरात आहे ना, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, म्हणजे जिंदगी के बाद भी जीएसटी कशासाठी भरायचा, कोणाच्या खिशात जाणार? म्हणजे सगळीकडे वरपासून खालपर्यंत हे सगळं बरबटलेलं सरकार. ठाण्यातले भूखंड खातायत, मुंबईतले खातायत, अयोध्येमधले खातायत. अयोध्येमध्ये सुद्धा एक आदर्श घोटाळा झालाय. आदर्श म्हणजे चांगला नाही, जसा इकडे आदर्श घोटाळा झालाय मुंबईमध्ये, सैन्य दलाची जमीन खाल्ली.
कोणी खाल्ली? कुठून आला? कुठून? म्हणजे आमच्या हातामध्ये घंटा, जय श्रीराम वाजव घंटा, आणि लोढा बसला तिकडे टॉवर बांधून. याच्यासाठी आम्हाला राम मंदिर पाहिजे होतं, याच्यासाठी तुम्ही आम्हाला लढवलात, याच्यासाठी कारसेवकांनी बळी दिले. कारसेवकांनी रक्त कशाला सांडलं? लोढाचं टॉवर बांधायला. लोढाला टॉवर बांधून देण्यासाठी म्हणून कारसेवकांनी रक्त नाही सांडलेलं. तुम्ही जे एक गारूड टाकलं होतं, वातावरण केलं होतं, राम मंदिर, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, बनलं मंदिर. पण मंदिर बनल्यानंतर सुद्धा वाजत गाजत तुम्ही जो काही शो केला, तुम्हाला वाटलं होतं की आता बस झालं सगळं, आता आपल्यासमोर कोणी उभंच राहू शकत नाही. पण प्रभू रामचंद्रांनी सुद्धा जो बाण मारला थोडक्यात चुकला, नाही तर बरोबर वर्मी लागला होता, बरोबर वर्मी लागला होता. पण सगळीकडे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर, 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 वाराणसीमध्ये कॉन्ट्रॅक्टर, अनेक मंदिरं पाडलेत. शंकराचार्य मध्ये घरी आले होते. माझं भाग्य समजतो मी की शंकराचार्य आले आणि त्यांनी हिंदुत्वाचा अर्थ सांगितला, जो विश्वासघात करता है वो हिंदू नहीं हो सकता, हिंदू कभी विश्वासघात नहीं कर सकता. पण शंकराचार्य सुद्धा चिडलेले आहेत आणि त्यांनी स्वतः सांगितलं की केदारनाथ मंदिरामधलं जवळपास सव्वा दोनशे अडीचशे किलो, आता तर म्हणतात काही जण पाचशे किलो सोनं गेलं कुठे? म्हणजे तुम्ही आमच्या मंदिरातल्या देवाचं सोनं सोडत नाही, मंदिराच्या आजूबाजूच्या जागा सोडत नाही. तिकडे सुद्धा वाराणसीमध्ये अनेक मंदिरं पाडले पाडली, अनेक पुराणकालीन मूर्त्या, प्राचीन मूर्त्या या त्या डेबरीच्या ढिगाखाली कुठे गेल्या हेच कळत नाही. मूर्त्या सुद्धा कापल्या. हे तुमचं हिंदुत्व आणि तुम्ही आमच्या अंगावर येता. सगळं भ्रष्टाचाराने बरबटलेली माणसं, त्या अयोध्येमधली जमीन लोढा खातोय, रामदेव बाबा खातोय, सगळे खातायत आणि आम्ही आपले जय श्रीराम जय श्रीराम आणि हे विचारणार केम छो. मला एका गोष्टीचा अभिमान आहे, मी तेव्हा म्हटलं होतं आम्हाला प्रभू श्रीराम पाहिजे, पण मला भाजप मुक्त राम पाहिजे. तो भाजप मुक्त राम अयोध्यावासियांनी करून दाखवला. भाजप मुक्त राम. आपण काळाराम मंदिरात गेलो होतो, हे अयोध्येमध्ये गेले, पण हाच हाच रामाचा एक जो रामाने जो निर्णय दिलाय की हे जो नाही कामाचा तो नाही रामाचा, या बिनकामाची लोक आहेत. मी उलट म्हणतो, जो नाही कामाचा तो नाही रामाचा, पण जाऊ तिथे खाऊ हे यालाच म्हणतात. ही सगळी यांची जी काय पाप आहेत, काढायला गेलो तर अरेबियन नाईट सारखे एक एक रात्री किती, म्हणजे ह्यांच्या रात्री वेगळ्या, पण यांनी केलेली पापं सांगण्यासाठी जितके दिवस लागतील ते कमी पडतील.
आणि म्हणूनच यांची पापं जी आहेत ती आता येत्या काही दिवसात उघडी करावीच लागतील. झाल्यात सगळ्या पक्षांनी यात्रा सुरू केल्यात, ज्या पाठवून द्या ना सगळ्यांना तीर्थयात्रेला पाठवून द्या. हे मिंदे चालले यात्रेला, जा बाबा तू पण जा, आणखीन कोण चालले, कोण गुलाबी जॅकेट घालतंय, कोण केशरी जॅकेट घालतंय, सगळे रंगपंचमी करा, पण जा तिकडे जा. आपण जे काय काम केले, अजूनही मी काल सुद्धा दिल्लीत गेल्यानंतर तिथे सुद्धा लोक भेटली, कुठेही जातो तिथे लोक भेटतात आणि सर्व जात पात धर्माचे आहेत ना, मुसलमान सुद्धा आमच्या सोबत आलेले आहेत, बौद्ध लोक सुद्धा आलेत, सगळेच आलेत, पारसी आलेत, ख्रिश्चन्स आलेत. आणि सगळ्यांचं म्हणणं एकच, उद्धव जी आपने जो कोरोना समय में काम किया हम भूल नहीं सकते, आम्ही विसरू शकत नाही तुम्ही जे काय केलं. खरं मी एकटा नव्हतो, तुम्ही सगळे सोबत होतात, संपूर्ण यंत्रणा होती आणि जे मी सांगत गेलो ते तुम्ही ऐकत गेलात, म्हणून आपला महाराष्ट्र वाचला. गंगेमध्ये जशी प्रेतं वाहिली तशी आपल्या इकडे वाहिली नाहीत प्रेतं, वाहू दिली नाहीत, उपचाराविना कोणी गेले असं होऊ दिलं नाही. ही